नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये उद्या चार मैदानं संपन्न होणार आहेत आणि आपण या आता व्हिडिओच्या माध्यमातून मायणी ओपनचं सिद्धनाथ यात्रेनिमित्तचं मैदान, त्याचबरोबर भुकूम मुळशी येथील ओपनचं मैदान, या दोन्ही मैदानाचे ललाट जाहीर झालेले आहेत मित्रांनो. आणि आपण या दोन्ही मैदानामध्ये कोणकोण कोणकोणते नदी कोणकोणत्या गटातून कोणकोणत्या तासातून पाहणार आहे याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तरी आपण सर्वप्रथम मायणीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक सांगणार आहे, चला तर पाहूया. तर मित्रांनो, मायणीमध्ये गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पक्षा बारामतीकरांचा तांदळवाडीकरांचा पक्षा पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सातमध्ये पंढरीशेठ फडके दादा सरकार यांचा सर्जा दादा आपल्याला पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सातमध्ये झरेकरांचा पाखऱ्या म्हणजे शेवाळ्याबांचा पाखऱ्या आपल्याला गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सातमध्ये एक चिठ्ठी आहे, गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक सातमध्ये एक चिठ्ठी आहे, अशा दोन चिठ्ठ्या आहेत. त्याचबरोबर सर्जा दादाच्या देखील गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सहामध्ये एक चिठ्ठी आहे. गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक आठमध्ये विनायक शेठ देशमुख लेंगरे दादा विनायक शेठ देशमुख लेंगरे यांचा डायमंड आपल्याला पळताना पाहायला मिळेल गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक आठमध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, महिने महिन्यामध्ये गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक एकमध्ये मथुरा फार्म चिंचाळे यांचा अर्जुन आपल्याला पळताना पाहायला मिळेल. अर्जुनच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक एकमध्ये एक आणि गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये अशा दोन चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक सातमध्ये जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक पाचमध्ये मायणीकरांचा मस्ताना आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक सहामध्ये तळेगावकरांचा देवाबाई आपल्याला पळताना पाहायला मिळेल मित्रांनो गट क्रमांक अठरामध्ये. गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक पाचमध्ये सावळे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक पाचमध्ये गराडीकरांचा लारा आपल्याला पळताना पाहायला मिळेल मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये विठ्ठल ड्रायव्हर बुतकर अजयशे जाधव कलेढोण यांचा तेजाबाई आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये आणि गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये अशा दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत घाणंदकरांच्या बब्याच्या. त्याचबरोबर पिस्टन गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये आपल्याला पिस्टन पळताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही आहेत काही नामांकित नंदीचे मायणी मैदानातले गट क्रमांक आणि तास क्रमांक. तरी आता आपण पाहणार आहे मुळशी मैदानातले भुकूम मुळशी मैदानातले गट क्रमांक आणि तास क्रमांक. चला तर पाहूया.
तर मित्रांनो, मुळशी मैदानामध्ये गट क्रमांक एक मध्ये तास क्रमांक दोन मध्ये शेवाळाबांच्या नावानं चिठ्ठी निघालेली आहे. नक्की बघूया पाखऱ्या पळतोय का बावऱ्या पळतोय. गट क्रमांक एक मध्ये तास क्रमांक दोन मध्ये, गट क्रमांक तीन मध्ये तास क्रमांक पाच मध्ये मित्रांनो हरण्या आणि बलमा आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक तीन मध्ये तास क्रमांक पाच मध्ये, गट क्रमांक तीन मध्ये तास क्रमांक सहा मध्ये बावधनकरांचा लक्ष आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक सहा मध्ये तास क्रमांक तीन मध्ये सुंदर उर्फ बॉस आपल्याला पळताना पाहायला मिळेल गट क्रमांक सहा मध्ये तास क्रमांक तीन मध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक तेरा मध्ये तास क्रमांक एक मध्ये मित्रांनो मिल्का शेट आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक तेरा मध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक तेरा मध्ये तास क्रमांक दोन मध्ये संघर्ष योद्धा बुलट, संघर्ष योद्धा बुलट आपल्याला पाहताना पाहायला मिळेल गट क्रमांक तेरा मध्ये तास क्रमांक दोन मध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक सोळा मध्ये तास क्रमांक दोन मध्ये उद्या एक टॉपची जोडी पळताना पाहायला मिळणार आहे. ती टॉपची जोडी म्हणजे कारोंडे एक्सप्रेस चिक्या आणि शॉटगन मेहरबान ही जोडी एकत्र पळताना पाहायला मिळणार आहे आणि ही जोडी गट क्रमांक सोळा मध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक दहा मध्ये तास क्रमांक तीन मध्ये भोळा शंकर आपल्याला पळताना पाहायला मिळेल मित्रांनो, गट क्रमांक दहा मध्ये तास क्रमांक तीन मध्ये. त्याचबरोबर चित्र्या अपशिगेकराचा चित्र्या आपल्याला गट क्रमांक पस्तीस मध्ये तास क्रमांक नऊ मध्ये आपल्याला चित्र्या पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो मुरुमकरांचा सुंदर, मुरुमकरांचा सुंदर आपल्याला नक्की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळेल? तर मुरुमकरांचा सुंदर मित्रांनो गट क्रमांक चोवीस मध्ये तास क्रमांक चार मध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक चोवीस मध्ये. त्याचबरोबर राहिला प्रश्न आपला लाडका बकासूर, बकासूरची चिठ्ठी नक्की कोणत्या गटात पळ निघालेली आहे मित्रांनो, याची देखील अपडेट पाहूया. तर मित्रांनो उद्या आपला लाडका बारा मिनिटं केसरी बकासूर आपल्याला गट क्रमांक चौतीस मध्ये तास क्रमांक दोन मधून चिठ्ठी निघालेली आहे. बकासूरच्या नावानं नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या नावाची चिठ्ठी निघालेली आहे गट क्रमांक चौतीस मध्ये तास क्रमांक दोन मध्ये. तर मित्रांनो या गटात आपल्याला आपला लाडका बकासूर तीन नंबरच्या लॉटमध्ये पाहताना पाहायला मिळेल गट क्रमांक चौतीस मध्ये तास क्रमांक दोन मध्ये. तर मित्रांनो हे आहेत मायणी आणि मुळशी भुकूम मैदानातले काही टॉपचे नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक. तर मित्रांनो नक्कीच व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.